मोहावरण घातिना लोकगर्भगृह कृत्सन यथावत सप्रम प्रकाशितम देवदेश धर्म. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. बरीच वर्ष हे ऐकत आलोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला ब्राह्मणांनी विरोध केला. श्रीमंत कोकाटे लिखित शिवरायांचे खरे शत्रू कोण या पुस्तकामध्ये याबद्दल अत्यंत मनोरंजक आणि विनोदी अशी कथा वाचायला मिळते. कोकाटे लिहितात, महाराष्ट्रातले सगळे ब्राह्मण एकत्र आले आणि शिवरायांचा राज्याभिषेक होऊच द्यायचा नाही असा चंग त्यांनी बांधलेला होता. मोरोपंत पिंगळेंनी भर दरबारात तर महाराजांना तुम्ही शूद्र आहात, त्यामुळे आम्ही तुमच्या हाताखाली काम करणार नाही असं बोलून अपमानित केलेलं होतं. महाराष्ट्रातला एकही ब्राह्मण महाराजांचा राज्याभिषेक करायला तयार नव्हता, म्हणून काशीहून गागाभट्ट याला बोलावण्यात आलेलं होतं. आता कोणताही शहाणा माणूस ब्रिगेडी साहित्याला थुकरट विनोद समजून सोडून देईल. ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करू पाहतो असे म्हणणाऱ्या शिवरायांचा विरोध ब्राह्मणांनी करावा इतके ते शक्तिशाली होते का? मुळातच ब्राह्मणांची संख्या ही 3.5% आहे. अर्धा 1% ब्राह्मण हे पौरोहित्य आणि धार्मिक क्षेत्रामध्ये असतात. उरलेले 2% ब्राह्मण हे अन्य क्षेत्रामध्ये कार्यरत असतात. मग अर्धा 1% ब्राह्मणांनी मिळून महाराजांना रोखावं, त्यांचा राज्याभिषेक नाकारावा, इतकी त्यांच्यामध्ये शक्ती होती का? गागाभट्ट हे मूळचे पैठणचेच रहिवासी होते. इस्लामी सत्ताधीशांच्या जाचाला कंटाळून त्यांनी काशीला स्थलांतर केलेलं होतं. याचा अर्थ शिवरायांचा राज्याभिषेक एका मराठी ब्राह्मणानेच केला. गागाभट्ट नाही, मोरोपंत पिंगळे ज्यांनी भर दरबारामध्ये महाराजांना शूद्र म्हणून अपमानित केलं, त्यांनाच महाराज परत प्रधानमंत्री पदावर नियुक्त करतात. यामागचा तर्क लक्षात येत नाही. कदाचित कोकाटेचं उत्तर देऊ शकतील. पण शिवरायांचं राजेपद नाकारण्याची ही पहिली वेळ नव्हती. रांझाचा पाटील, चंद्रराव मोरे, घोरपडे, मोहिते, सुर्वे, मंबाजी भोसले यांनी सुद्धा निंबाळकर यांनी सुद्धा महाराजांचं राजेपद नाकारलेलं. त्यांनीही शिवरायांना राजा मानायला नकार दिला होता. त्यांच्यासोबत काय झालं हे आपण सर्वांना माहित आहे. ब्राह्मणांनी जर स्वराज्याला नख लावलं असतं तर महाराजांनी त्यांना कापून काढायला कमी केलं नसतं. ब्राह्मणी वर्चस्वाचा जो बागुलबुवा ब्रिगेडी उभा करतात तसा प्रत्यक्षात प्रकार होता का? जे शिवराय अफजल खानासारख्या धिप्पाड देहाच्या शत्रूचा वध करतात, औरंगजेब बादशाला भर दरबारात खडे बोल ऐकवतात, त्याच्याकडे पाठ करून निघून जाण्याचं धाडस दाखवतात, त्या शिवरायांना ब्राह्मणांच्या मान्यतेची आवश्यकता होती का? अर्धा 1% असलेल्या ब्राह्मणांचा हा तथाकथित विरोध नगण्य आणि दुर्लक्ष करण्यासारखा आहे, परंतु त्याला राईचा पर्वत करून महत्त्व दिलं जातं. हे सगळं आता मी तर्कावर बोलतोय, कारण बी ग्रेडींचं इतिहास लेखन हे तर्काधिष्ठित असतं, त्यांना पुराव्यांचं बंधन नसतं. पण मला बंधन असल्यामुळं पुरावे देणं भाग आहे. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की शिवरायांनी राज्याभिषेक का करून घेतला. पहिलं कारण होतं खरं खुरं राजेपद निर्माण करायची आवश्यकता.
यादवांच्या पाडावानंतर महाराष्ट्रात एकही राजा झालेला नव्हता. दक्षिणेत निजामशाह, आदिलशाह आणि उत्तरेतले मुघल हे एतदेशीयांना राजा अशी पदवी देत होते. जावळी, शृंगारपूर, पालवण इथले जहागिरीचे प्रमुख सुद्धा स्वतःला राजा असं संबोधत होते. महाराजांचे वडील सुद्धा आपल्या नावापुढे राजे अशी पदवी लावत होते. पण शिवरायांना असं राजेपद नको होतं. त्यांना एक खरंखुऱ्याने एक स्वतंत्र राजेपद पाहिजे होतं. दुसरं कारण बंडखोर जहागीरदार या कल्पनेचा नाश. आदिलशहाच्या दृष्टीने शिवाजी म्हणजे आपल्या सरदाराचा एक बंडखोर मुलगा आणि आपल्या राज्यातला एक लुटारू माणूस. आदिलशहा, कुतुबशहा, मोगल, पोर्तुगीज, इंग्रज यांच्या लेखी सुद्धा महाराजांची काही वेगळी ओळख नव्हती. इतकंच कशाला, तर महाराष्ट्रातले मोरे, सुर्वे, निंबाळकर, दळवी हे सरदार सुद्धा महाराजांना राजा मानायला तयार नव्हते. ते राजांना आपल्यासारखेच आदिलशहाचे एक चाकर समजत होते. महाराजांना राज्याभिषेक करून हे दाखवून द्यायचं होतं, प्रस्थापित मुसलमान राजवटीविरुद्ध बंड करायची पायरी आपण ओलांडली आहे आणि आता आपण सुद्धा त्यांच्यासारखेच एक स्वतंत्र राजे झालेलो आहोत. तिसरं कारण होतं हिंदवी प्रजाजनांवरचा छळ सहन केला जाणार नाही अशी सूचना द्यायची होती. राज्याभिषेक करून महाराजांनी हिंदुस्थानातील इस्लामी सत्ताधीशांना इशारा दिला होता की आता हिंदूंचं राज्य निर्माण झालेलं आहे आणि हिंदूंना एक अनभिषिक्त राजा मिळालेला आहे. आता इथून पुढे हिंदू व अन्य प्रजाजनांवर केलेला अन्याय अत्याचार सहन केला जाणार नाही आणि तसा प्रयत्न कुणी केला तर त्याला शासन करण्यासाठी हिंदवी स्वराज्य अर्थात हिंदू राज्याची स्थापना झालेली आहे. चौथं कारण आहे कायदेशीर अडचणींचे निवारण. महाराजांना आपल्या वडिलांकडून एक छोटीशी जहागीर मिळाली होती. त्या जहागिरीचं महाराजांनी भल्या मोठ्या राज्यामध्ये रूपांतर केलं. बलाढ्य सैन्य उभारलं, आरमार बांधलं, राज्यकारभार यंत्रणा बसवली होती. खजिन्यात हिरे, माणके, सोने यांची अगणित संपत्ती जमा केली होती. तरी सुद्धा कायदेशीरदृष्ट्या ते एक सामान्य जहागीरदार होते. महाराजांच्या देणग्या, त्यांच्या वतनपत्रांना, करार मदारांना कायदेशीर मान्यता प्राप्त झाली नव्हती. एका राजाची राजवट गेली की दुसऱ्या राजाची राजवट येते आणि नवीन राजा आपल्या पूर्वीच्या राजवटीमध्ये चालत आलेले इनामपत्र, करारनामा यांना प्रमाण मानत असतो. महाराजांसंबंधी ते अभिषिक्त राजा नसल्यामुळे ही सगळी अडचण येत होती. इतकंच नाही तर हिंदू राजनीतिशास्त्राच्या दृष्टीने जोपर्यंत महाराज राजेपद स्वीकारत नाहीत तोपर्यंत त्यांना त्यांनी जिंकलेल्या प्रदेशावर राज्य करण्याचा नैतिक आणि शास्त्रीय अधिकार सुद्धा प्राप्त होत नव्हता. कर वसूल करणे, नवीन कर लागू करणे, न्यायदान करणे, शिक्षा व अनुग्रह करणे इत्यादी राज्यकारभाराच्या बाबी सुद्धा. इतकंच नाही तर हिंदू राजनीतिशास्त्राच्या दृष्टीने जोपर्यंत महाराज राजेपद स्वीकारत नाहीत तोपर्यंत त्यांना त्यांनी जिंकलेल्या प्रदेशावर राज्य करण्याचा नैतिक आणि शास्त्रीय अधिकार सुद्धा प्राप्त होत नव्हता.
कर वसूल करणे, नवीन कर लागू करणे, न्यायदान करणे, शिक्षा व अनुग्रह करणे इत्यादी राज्यकारभाराच्या बाबीसुद्धा महाराजांनी राजेपद निर्माण न केल्यामुळे त्याला कायदेशीरपणा येत नव्हत्या. चातुर्वर्ण्य पद्धतीमध्ये ब्राह्मण अपराध्याला फक्त राजाच शासन करू शकत होता, परंतु शिवराय कायदेशीरदृष्ट्या राजा झालेले नसल्यामुळे त्यांना ब्राह्मण अपराध्यांची प्रकरणे ब्रह्मसभेकडे किंवा आपले पंडित किंवा आपले मंत्री पंडितराव यांच्याकडे सोपवावी लागत असे. या अशा अनेक कायदेशीर अडचणी दूर करण्यासाठी महाराजांना राज्याभिषेक करायची आवश्यकता होती. पाचवं कारण आहे जगातमध्ये क्षत्रिय नाहीत या कल्पनेचा नाश. अकबराच्या काळामध्ये शूद्र शिरोमणी नावाचा एक ग्रंथ लिहिलेला होता. त्या ग्रंथामध्ये असा सिद्धांत मांडलेला आहे की जगामध्ये आता क्षत्रिय अस्तित्वात नाहीत, कारण भगवान परशुराम यांनी 21 वेळा पृथ्वीवर क्षत्रियांशी युद्ध करून त्यांचा निपात केलाय, त्यामुळे क्षत्रिय जातच नष्ट झालेली आहे. मग राजा कोणी व्हायचं? हा सिद्धांत किती नादान आणि आत्मघातकी होता याविषयी अधिकाधिक स्पष्टीकरणाची गरज नाही. ज्यांनी हा सिद्धांत मांडला किंवा जे याचे पुरस्कर्ते होते त्यांना निजामशाह, आदिलशाह, कुतुबशाह, सिद्दी, मोगल यांचं राज्य चालत होतं. त्यांचे अत्याचार ते निमूटपणे सहन करत होते. आता या सगळ्या राजांचं कुळ काही क्षत्रिय नव्हतं, परंतु एवढा सुज्ञ विचार करण्याएवढा समाज त्यावेळचा प्रगत नव्हता. भगवान परशुराम यांच्या काळात सुद्धा क्षत्रिय होते. त्यांनी क्षत्रिय असलेल्या भीष्म पितामह यांना शस्त्रविद्या शिकवली. जन्माने क्षत्रिय असलेल्या कर्णाला अस्त्रविद्या शिकवली. भगवान प्रभू रामचंद्र यांचं जेव्हा प्रभू रामचंद्र यांचं स्वयंवर जेव्हा होतं तेव्हा त्यांच्या स्वयंवराला भगवान परशुराम उपस्थित होते. प्रभू रामचंद्र कोण? हे सुद्धा क्षत्रिय होते. हे भगवान परशुरामांच्या काळात सुद्धा क्षत्रिय होते, तर क्षत्रिय आता अस्तित्वात नाहीत हा सिद्धांत कसा आणि कुणी मांडला हा प्रश्न त्यावेळी सुद्धा कोणी विचारलेला नव्हता आणि आजच्या काळात पण कोणी विचारला नाही. त्या काळात कोणीतरी लिहून ठेवलं की जगामध्ये आता क्षत्रिय अस्तित्वात नाहीत आणि मग त्याला अनुसरून अलीकडच्या काळात ब्राह्मणी धर्मानुसार मराठी शूद्र असं एक रद्दीचं पुस्तक लिहिण्यात आलं. सहावं कारण आहे एक संस्कार म्हणून राज्याभिषेकाची आवश्यकता. राज्याभिषेक हा प्रामुख्याने धार्मिक सोहळा होता, तो एक संस्कार होता. या संस्काराने महाराजांनी आपल्या कर्तबगारीनं जे यश आणि सामर्थ्य प्राप्त केलं होतं त्याला एक धर्मशास्त्रीय बैठक येणार होती. या मुद्द्याचं विवेचन करताना प्राध्यापक नरफाटक लिहितात, कोणत्याही प्रकारच्या अभिषेकादी संस्काराशिवाय जशी सिंहाची मृगेंद्रता विक्रमार्जित म्हणून स्वयंसिद्ध असते, तसेच महाराजांचे राजत्व स्वयंसिद्ध असले तरी खाणीतून काढलेल्या सोन्याला त्याच्या मूळ सोनेपणात कसलीच उणीव नसून अग्निसंस्काराने त्याचा चमकदारपणा वाढविला जातो. त्या न्यायाने महाराजांच्या राज्याभिषेकाचा विचार करणे चांगले.
सातवं कारण आहे प्रजेवर छाप पाडण्यासाठी. आपल्या सर्वांनाच उत्सव आवडत असतो, त्यातनं आनंद मिळतो. शिवाय राजे व राजवाडे अशा प्रकारचा उत्सव करून आपल्या सामर्थ्याचं प्रदर्शन करतात आणि प्रजेवर सुद्धा आपली छाप पाडतात. रियासतकार सरदेसाई लिहितात, राज्यारोहण, रौप्य सुवर्णावधी राज्योत्सव व तुला प्रसंग हे खास राजे लोकांचेच असल्याने त्यांच्या धार्मिक महत्वाबरोबर त्यास व्यावहारिक महत्वही बरेच असते. जनतेवर छाप पाडण्यास, इतर दरारा वाढविण्यास आणि एकंदरीत नावलौकिक पसरविण्यास अशा समारंभाचे पुष्कळ सहाय्य होते. तेव्हा शिवाजीने बालपणापासून राष्ट्रोद्धारार्थ केलेल्या या प्रचंड उद्योगाची सांगता राज्याभिषेकाने व्हावी हेच योग्य होते. कारण असे केल्याशिवाय शिवाजीची व त्याच्या कार्याची श्रेष्ठता जनतेच्या अंतःकरणावर मुळी ठसली नव्हती. शेवटचं कारण आहे स्वतंत्र आणि सार्वभौम राज्याची कल्पना. राज्याभिषेक घडवण्यामागं त्यामागची स्वतंत्र आणि सार्वभौम राज्याची महाराजांची कल्पना ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणखी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आदिलशाह, कुतुबशाह हे जरी स्वतंत्र राजे असले तरी ते सुद्धा मुघल बादशाचे मांडलिक होते. म्हणजे ते सुद्धा स्वतंत्र आणि सार्वभौम सत्ताधीश राहिलेले नव्हते. या पार्श्वभूमीवर महाराजांच्या राज्याभिषेकाचं वेगळेपण दिसून येतं. राज्याभिषेक करून महाराजांनी दाखवून दिलेलं की दक्षिणेमध्ये ऐत्यदेशीय मराठी लोकांची एक नवीन सत्ता उदयास आली आहे आणि ही सत्ता स्वतंत्र सार्वभौम आहे. रियासतकार सरदेसाई यांच्या शब्दात महाराजांचं कृत्य म्हणजे नवीन राज्याची जाणीव उत्पन्न करण्यासाठी केलेला हा भरीव आणि यशस्वी प्रयत्न होता. आता इथंच थांबतो. बाकीची माहिती आपण पुढच्या भागात जाणून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.